आज 22 ऑक्टोबर 2025 शिक्षण आणि समाजसेवा क्षेत्रातील महान व्यक्तिमत्व पद्मश्री डॉक्टर D. Y. Patil यांचा 90वा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1935 रोजी kolhapur जिल्ह्यातील अंबाप या गावात झाला होता. शिक्षण, आरोग्यसेवा, क्रीडा आणि सामाजिक कार्य यांमधील त्यांचे योगदान भारताच्या विकासाच्या कहाणीचा अविभाज्य भाग आहे. शिक्षण क्षेत्रातील क्रांती. डॉ. पाटील यांनी 1983 मध्ये नवी मुंबईतील रामराव आदिक इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीची स्थापना करून महाराष्ट्रात तांत्रिक शिक्षणाच्या खासगीकरणाची नवी दिशा दिली. आज त्यांच्या नेतृत्वाखाली 150हून अधिक शैक्षणिक संस्था आणि पाच विद्यापीठे कार्यरत आहेत, ज्यात kolhapur, मुंबई आणि पुण्यामधील प्रतिष्ठित D. Y. Patil विद्यापीठांचा समावेश आहे. त्यांनी ग्रामीण आणि दुर्बल घटकांपर्यंत दर्जेदार शिक्षण पोहोचविण्याचा संकल्प केला आणि तो साकार केला. आरोग्य, समाजसेवा आणि परोपकार. शिक्षणाबरोबरच आरोग्य क्षेत्रातही डॉक्टर पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर काम केले. नवी मुंबईतील D. Y. Patil hospital आणि research सेंटर हे भारतातील अत्याधुनिक वैद्यकीय सेवा केंद्रांपैकी एक आहे, जे गरीब व गरजूंसाठीही उपचार उपलब्ध करून देते. त्यांच्या संस्थांतर्गत विविध आरोग्य शिबिरे, मोफत उपचार कार्यक्रम आणि ग्रामीण आरोग्य योजना राबवल्या जातात. राजकीय आणि सामाजिक कार्य. डॉ. पाटील यांनी बिहार, त्रिपुरा आणि पश्चिम बंगाल या तीन राज्यांचे राज्यपाल म्हणून काम केले आहे. ते लोकसेवक म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या निर्णयक्षमतेतून समाजविकासाची भावना दिसून येते. सन्मान आणि पुरस्कार. त्यांच्या कार्याची दखल घेत भारत सरकारने त्यांना 1991 मध्ये पद्मश्री आणि 2012 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. तसेच दोन डॉक्टरेट पदव्या, एक अमेरिकन व एक ब्रिटिश विद्यापीठाकडून, त्यांना प्रदान करण्यात आल्या. आजचा उत्सवाच त्यांच्या वाढदिवसानिमित्त kolhapur, पुणे आणि नवी मुंबईतील D. Y. Patil संस्थांमध्ये विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांकडून रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण मोहिमा आणि सामाजिक सेवा कार्यक्रम राबवले जात आहेत. संस्थेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की डॉक्टर पाटील हे एक विचारवंत आणि कार्यकर्ता आहेत. त्यांच्यासारखी व्यक्ती शतकांमध्येच जन्म घेते. हे सर्व कार्य आणि दृष्टिकोन महाराष्ट्रासह संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी आहेत. आजचा दिवस त्यांच्या निष्ठा, दयाळुता आणि दूरदृष्टीला प्रणाम करण्याचा आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.